एवढी आवक जवळपास आजसुद्धा आहे. तर आवक मागच्या 2 दिवसापूर्वी जशी आवक होती तशी आवक नाही आहे. जवळपास डबल आवक झालेले आहेत. काल 205 का 210 गाड्यांची आवक होती. 90-95% 200 गाड्यांची आवक होती काल. ग्रुपवर आलं नव्हतं, त्याच्यामुळं काल सांगता आलं नाही, पण 200च्या जवळपास आवक होतं. तर पावसाचं वातावरण सर्वत्र आहे, महाराष्ट्रभर जोराचा पाऊस आहे आणि आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक आहे ती पावसामुळे परत वाढून दिसत आहे आपल्याला. आवक भरपूर आहे, कालच्या एवढीच आवक आहे. आणि कालची जी बाजारभावाची परिस्थिती होती, आवक असूनसुद्धा चांगलीच गोष्ट आहे. कालची जे बाजारभाव होते ते 2100 रुपयेपर्यंत आपल्याला हायेस्ट कांदा बाजारभाव हा बघण्यात आला होता. बरं, आता सध्याला मच्छिंद्र दिघे नमस्कार. सध्याला मी जरा आउटसाईडला इथं बघू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण असल्यामुळं बाहेरच्या साईडला आउटसाईडला कोणतेही वक्कल नाही आहेत, कधीही पाऊस पडू शकतो म्हणून इकडं कोणतेही वक्कल नाही आहे. तर इथं बाजारभाव लिलाव सुरू झालेला आहे. आपण पुढं जाऊया. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. काल भरपूर कमेंट होते की व्हिडिओ व्यवस्थित दिसत नव्हता. तर इथं लिलाव सुरू आहे. सकाळचे वाजलेले आहेत 10:30 जवळपास वाजत आहेत. लिलावाला सुरुवात होऊन 20-25 मिनटं झालेले आहेत. कालचा बाजारभाव हा हायेस्ट 2200 रुपयेपर्यंत आपल्याला बघण्यात आला होता. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. आज काय बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. फक्त तिघांनी लाईक केलेला आहे बॉस, असं करू नका. 100च्या जवळ, 100च्या वर आपण लाईव्ह लोक आहोत. ओके, धन्यवाद. 4-5 जणांनी परत लाईक केलेला आहे. तर महेश नमस्कार. Yusuf good morning boss. Arvind कांदा हातात घेऊन दाखवत जावा. ओके अरविंद, नक्की. कमेंट आलेले होते काल मला, कांदा हातात घेऊन दाखवायचं आहे, त्याच्यामुळं जरा मी बाहेर आउटसाईडला थांबलेला आहे अगोदर नेटवर्क येण्यासाठी. जसं मी मध्ये जाईन तसं हळूहळू नेटवर्क जातोय, त्याच्यामुळं सुरुवात मी इकडून केलेलं आहे. इथं जरा बाहेरच्या आउटसाईडनं, बाहेर कोणतेही वक्कल नाही आहेत, बाहेर कोणतेही कांदे नाही आहेत, कारण पाऊस कधीही पडू शकतो. हे एक चांगली गोष्ट आहे. दररोज आपण बघत आहोत लिलाव झाल्याच्या नंतर 3च्या नंतर पाऊस सुरू होतोय. तर आज आवक भरपूर आहे, आज पण कालच्या एवढी आवक आहे. कोणाला माहीत असेल तर सांगा, नाही तर मी सांगतोच. अर्जुन नमस्कार. रामदास नमस्कार, हाय. म्हणजे आम्हाला खरा भाव कळतो.
अरविंद बरोबर आहे, हे दररोजचा लाईव्ह आहे. याच्यामध्ये काय अजून मी तुम्हाला वार सांगतोय, तारीख सांगतोय, टायमिंग सांगतोय, सगळं सांगतोय. ओके. तर कालचा बाजारभाव कालचा 2200 रुपयापर्यंत हायेस्ट गेला होता. सरासरी बाजारभाव हा 1400, 1450, 1500, 1600 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव हे कांदे बघून गेले होते. तर आता आपण जाऊया लिलावाकडे जाऊया, कसा लिलाव आहे, काय चालू आहे, कुठंपर्यंत बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शक्य असेल, पॉसिबल असेल तर आपल्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा. बघूया कोणाकोणाचा आज लाईव्ह व्हिडिओ बघायचा आहे, मला कमेंट करा. कदम, बिराजदार, काळे, पाटील. बघूया आजचा बाजारभाव कसा जाणार आहे, हास्ट बाजारभाव कुठंपर्यंत जाते बघूया. लिलावाला सुरुवात आहे, बघूया काय बाजारभाव जातोय पुढ. तर बघू शकता 1300 रुपये असा कांदा जातोय. आवाज येतोय का? 1300 रुपये प्रति क्विंटल असा कांदा जातोय. लाल पिशवीमधला कांदा आहे. अर्जुन राठोड बहुतेक हे कन्नडमध्ये बोलत आहेत. ಇವತ್ತು ಏನು ರೇಟ್ ಇದೆ? ಇವತ್ತಿಂದ 1400, 1500 ರೂಪಾಯಿ ನಡೀತಾ ಇದೆ ಅರವಿಂದ್. ನೋಡೋಣ ಇನ್ನ ಹಾಸ್ಟ್ ಏನ್ ರೇಟ್ ಹೋಗುತ್ತೆ. तर 1300 रुपये असं जवळपास कांदा जातोय. आज 180 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. कदम यांच्या लिलावाकडे जाऊया, बघूया कोणाकोणाचा कांदा कुठं आहेत. कदम अण्णा, ओके, भेटले भेटले, कदम अण्णा भेटले, त्यांच्याकडे जाऊया.
दादा, निवड करा ग. निवड नाही तर का उपयोग नाही.
LG farming, good morning.
बोला 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. हे चालतं का? 500 रुपये इकडे. निवड करा, काय उपयोग नाही ते.
गोल्टा गोल्टी मिक्स कांदा आहे, 500 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
हा, बोला 1000, 11, 12, 13, 1500 रुपये, 1500 रुपये लिखले सचिन. हा, बोला 500 रुपये, 600, 700, 1200. बघितलं का? 1200, 12.5, 12.75, 13, 1300 रुपये लिखले. बोला 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये.
हा जो कांदा मी हातामध्ये दाखवत आहे तो 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा असा गेलेला आहे. कदम यांच्या लिलावामधला आपण आत्ता व्हिडिओ बघितलेला आहात. कांदा मी इकडे घेऊन आलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का तेवढं सांगा.
1600, ए हो, 1600 रुपये, 1600 रुपये कुणाचा आहे? देऊ का? 1600 रुपये लिख. बोला 300 रुपये,
बघू शकता, 1600 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे.
बोला 500 रुपये, 500 रुपये वत्रे
त्याच्या
500 रुपये, 550, 600 रुपये,
पुढचा मध्यम कांदा आहे, 550 600 रुपये जातोय.
8 2 8.5, 900, 900 रुपये लिख रे. बोलो
अंकुश ओके, आज व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय.
300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये पैलवान करे, 300 रुपये.
1200 यार बे.
बोलो 1200 रुपये, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.5, 13.5.
डी बरी डी हात पकडा. मागायला बघा तिला.
प्रकाश वैभव अंकुश, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का?
कैसा रे 13.5, 1300 रुपये लिख रे, 1350 रुपये. बोला 500
1350 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा बाजार काय जातोय.
1000 रुपये लिख रे. बोला 1000 रुपये, 1000 रुपये, 11, 11.5, 12, 13, 1350 रुपये, 13.5, 13.5, 1350 रुपये, 1350 रुपये,
छावा घेतला नाही, मोबाईल हाच आहे, नेटवर्कचा इश्यू असते, तोच मोबाईल आहे जुना.
13.5, 1350 रुपये, 1350 रुपये. आदन
काय म्हणाला चला मला नका चला.
13.5, 1350 रुपये सम करे.
लाईक करून घ्या, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. 1350 रुपये कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
1000 रुपये, 1000 रुपये, जाने 1000, 1000 रुपये लिख रे, 1000. बोला 200 रुपये, 300 रुपये, 400.
त्याच्या पुढचा कांदा 1000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया ह्याच्या पुढचा कांदा बघूया. मोठी वक्कल आहे थोडी.
1000 रुपये, 1000 रुपये. अरे बोलो 1000 रुपये, 11.
11.5, 12, 12.5, 13, 13, 13.5 रुपये, 14, 14.5 रुपये, 14.5, 1500,
संकेत thank you. भाव काय चालू आहे? आवाज येतोय का?
ना बोलने दे रहा है, नहीं तो 1500।
10.75,
नंतर जाऊ दे,
15.75, 15.75, 15.75. कोण कोणाचा आहे?
संकेत नंदू, भाव काय चालू आहे? आवाज येतोय का?
275 रुपये, 275 रुपये निघले. बोला 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 700 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 5.5, 550 रुपये निघले.
1475 रुपये असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही हा कांदा साठवून ठेवलेला आहे आणि हा जो कांदा वाळलेला पण आहे, भिजलेला पण नाही आहे. तर योग्य भाव असं भेटलेला आहे. पण कालच्या तुलनेत आज कांदा बाजारभावाची जी परिस्थिती आहे ती थोडी डाऊन वाटत आहे. 180 गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. 1475 रुपये, 475 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. संकेत एकदम बरोबर आहे, 1475 रुपये असा कांदा गेलेला आहे. आवाज येतोय का ते चेक करण्यासाठीच मी विचारत असतो. बघूया, हा बघूया.
14 रुपये 1200 चलता, 1400 चलता क्या? कोणाचा आहे? नाही नाही, ते नव, त्याच्यामुळे मार खात. 1400 रुपये, 1400 रुपये देऊ का दादा? ठीक आहे. बोला 1000 रुपये, 11, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये.
ओके, अंकुश यांचा कमेंट आहे, चांगली माहिती देत आहे, अशीच माहिती चालू ठेवा. तर अंकुश, दररोज आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो सोलापूर मार्केटमध्ये, दररोज लाईव्ह येतो, कधी कधी एक दिवसाआड येतोय. तर दररोज 10, 10:15 वाजता लाईव्ह व्हिडिओ असते मार्केटमधला आणि करंट बाजारभाव, चालू बाजारभाव, आवक काय आहे याची माहिती सर्व तुम्हाला भेटून जात असते. तर टेन्शन घेऊ नका आणि व्हिडिओला आपल्या ग्रुपमध्ये किंवा मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पहलवान, पहलवान दो दो.
ठीक आहे, आता जरा बाजूला जाऊया. तर बघू शकता तुम्ही चिखल वगैरे सगळं, भरपूर पाऊस आहे मागच्या 8-15 दिवसापासून. पण एक आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव आपल्याला एवढा काही खास दिसत नाही आहे. सोलापूर मार्केटमध्ये आजचा जो बाजारभाव आहे तो 1500 रुपयेपर्यंत, 1600 रुपयेपर्यंत आहे. पण कालच्यासारखा 2000 रुपयेपर्यंत आपल्याला दिसून आलेला नाही आहे. काल 2200 आणि 2100 रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा आपल्याला बघण्यात आला होता. तर व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. इकडे भरपूर मोठे कांदे आहेत, बहुतेक यांचा लिलाव झालेला आहे का माहीत नाही.
800, 800, 800, 900, 900 करे SLB. 700, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने, 11.5, 11.5, 11.5 करे SLB. हाँ, 200, 300, 400, सिंगल पैकेट है. 400, 400, 400, 400, 400, 400, 400, 400, समझ 400.
चैतन्य ॲग्रो यांचा कमेंट आहे, चैतन्य ॲग्रो यांचा कमेंट आहे की शेतकरी असाल तर खोटे टायटल टाकू नका. तर किती जणांना वाटतं की माझे खोटे टायटल असू शकतात? भरपूर लोक दररोज आपले व्हिडिओ बघत असतात. जे बाजारभाव जातोय मी तेच बाजारभाव टाकतोय. कालचा जो बाजारभाव होता तो 2200 आणि 2100 रुपयेपर्यंत गेलेला होता, बरोबर. आज बाजारभाव उतरलेला आहे, मी हे सांगतोय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. बाजारभाव आजची जे आहे ते बहुतेक 100-200 रुपये कमी, 200 ते 300 रुपये बाजारभाव कमी आहे. तरी पण बाजारभाव बघूया पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये कळेलच आपल्याला की हायेस्ट बाजारभाव काय जातोय. चालू एक मिनिट बोला की.
21 रुपये गेले.
2100 झाला का लिला?
झालं की.
कोणता कांदा? तर बघू शकता इथं हा जो मित्र आहे दररोज इथं कांदे फोडत असतो, तो स्वतः सांगतोय 2100 रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. संजय पाटील ना, बघू शकता तुम्ही हा साठवलेला कांदा आहे, 2100 रुपये, 2100 रुपये असा कांदा गेलेला आहे संजय पाटील यांच्या लिलावामध्ये. हा जो पिशवी फोडायचं काम करतोय तो मुलगा, तो सांगत आहे आपल्याला. तर कांदा बघू शकता, डबल पत्ती आहे, साठवलेला कांदा आहे, स्टॉक केलेला आहे, चाळीमधला कांदा आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा बॉस. सदा पोकळे यांचा कमेंट आहे, हा थोडंफार काहीतरी कालच्यापेक्षा कमी आहे. हो आलाय हो, काल आलो होतो मी बी, त्यांनी बी, दोघं बी आला होता. बघा तर तुम्ही व्यवस्थित आहे, फक्त दिसलं नाही व्यवस्थित, नेटवर्क नव्हता. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, काही डाऊट असतील तर विचारू शकता. धनराजगिरी, आज आवक 180 गाड्यांची आवक आहे.
अरे माल है, तुम भी बोलो.
राजेंद्र पवार बरोबर आहे. राजेंद्र पवार म्हणत आहेत की अशा लोकांचा विचार करू नका. धन्यवाद बॉस, तुमचं सहकार्य आहे मला. ठीक आहे, thank you. 1450 रुपये भाव जातोय. आवाज येतोय का बघा.
बाळासाहेब पडवळ म्हणत आहेत तुमचे व्हिडिओ खरे असतात. बरोबर आहे, बाळासाहेब हे माझे जुने व्ह्युअर आहेत. 3-4 महिन्यापासून बाळासाहेब माझे व्हिडिओ बघतात. आवाज येतोय का बघा. 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव काय जातोय. 1500 रुपये जो कांदा गेलेला आहे त्याच्यापेक्षा साईजनी लहान आहे, पण साठवलेला कांदा आहे, पांढरा पावडर मारलेला आहे आणि तो स्टॉक केलेला कांदा आहे.
1500 रुपये
झालं झालं, एक 5 मिनिट. 1500 रुपये भाव जातोय. आवाज येतोय का बघा.
17.5, 17.5, 17.5, 17.5, 17.5, राजेश 17.5, एम ले दो 17.5, 17.5, 17.5.
रामेश्वर हायेस्ट रेट हाच आहे.
1750 रुपये जाने क्या 1750, 1750 रुपये, 1750 रुपये जाते, 1750 रुपये, 1750, 1750, 1750 रुपये.
बाळू अनिकेत किरण, आता बाजारभाव झालेला आहे. काय गेलाय भाव? तुम्हाला आवाज आला असेल सांगा, काय कमेंट करा लवकर. चालू आहे का? हा हा, नाही झाला माझा, हे त्या पोराच होता, माझा खाली असेल बघा. हा हा, नाही नाही, बंद केला आत्ताच. सुरेश बरोबर आहे. बरं, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. 1750 रुपये असा कांदा गेलेला आहे, 1750 रुपये असा कांदा गेलेला आहे. आता बऱ्याच लोकांना आपला व्हिडिओ खोटं वाटतोय, तर जे बाजारभाव चालू आहे तेच बाजारभाव आपण दाखवण्याचा प्रयत्न असतो. आपला लाईव्हचा अर्थ हेच असतो की सध्याला जे स्थिती आहे तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. सकाळचे 10 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. सोलापूर कांदा मार्केटमधला हा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत आहात. 10 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. आज 180 गाड्यांची आवक आहे. 1750 रुपयाचा कांदा दाखवायचा आहे का सांगा. आवाज येतोय का सांगा. भरपूर गोंधळ आहे, गडबड आहे, गर्दी आहे. राजू जगदाळे ओके. 1750 रुपये आतापर्यंत हायेस्ट बघितलेलो आहे, मी तरी बघितलेला आहे. बाकी कुठं काय गेला असेल माहीत नाही, पण माझ्यासमोर 1750 रुपये हा कांदा गेलेला आहे. जवळ कॅमेरा घेऊन दाखवायचा का सांगा.
भास्कर पंडित मोठं खूप भरपूर मोठं कमेंट केलेलं आहे. का म्हणतोय बघू. रामकृष्ण हरी माऊली, आता व्यापाऱ्यांचे कांदे शेतकऱ्याचे नाही, पुढे कांदा झाला पाहिजे. 5000 आज तारीख 28/5/25 भाव गेला पाहिजे असा कांदा. बरोबर आहे भास्कर, बरोबर आहे तुमचं. बाळासाहेब पडवळ यांचा कमेंट आहे, सर आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये अशी लाईव्ह व्हिडिओ सिस्टीम पाहिजे साहेब. बरं, तिकडचे जे लोकल मुलं आहेत किंवा माणसं आहेत जे 1-2 किलोमीटर राहतात त्यांनी जाऊन बनवत नसतील. मी सोलापूर जिल्ह्यामध्येच राहतो, त्याच्यामुळं दररोज जाता येता मार्केटमध्ये मी एक तास येऊन जातो. वैभव यांचा कमेंट आहे, हायेस्ट बाजारभाव काय गेलेला आहे? वैभव 1800 रुपयेपर्यंत 1900 रुपयेपर्यंत गेला असेल, पण माझ्यासमोर 1750 रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, तर हा कांदा आहे 1750 रुपयेपर्यंत गेलेला आहे. राजू धन्यवाद. 150 लाईक पर्यंत घेऊन चला. 20-25 मिनिटं होणार आहे. 25 मिनिटाला आपण लाईव्ह बंद करणार आहोत. परत उद्या भेटू लाईव्हला. अजून 25 मिनिटं झाल्यावर बंद करणार आहे. कसं गेले? 1750. ठीक आहे, काही कमेंट आहे तर अझहरभाई यांचा लिलाव दाखवा म्हणत आहेत, तर जाऊया आपण अझहरभाई यांच्याकडे जाऊया. अजून जाता जाता इतर व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. किती चालू आहे भाव? काय चालू आहे? 17.
बोलो 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये.
ए सात सात हे तू लिहिला. किती किती गेलाय? 1700. ओके, 1700 रुपये काहीतरी कांदा गेलेला आहे. आवाज आपल्याला एवढा क्लिअर आलेला नाही आहे. 1700 रुपयेपर्यंत एवढा गेलेला आहे. नक्की 17.5 का बघू एक मिनटं. हा ओके, 1700 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. सागर नमस्कार. सागर यांचा कमेंट आहे, कसे बाजारभाव आहे, कसं टॉपचा कांदा आहे. तर माझ्या बघण्यामध्ये 1700, 1800, 1850 रुपयेपर्यंत आहे टॉपचा कांदा बरं का. बाकी कोण दुसऱ्या ठिकाणी कुठं काय गेलं माहीत नाही. ओ गाडी कुठं? गाडी चला, गाडी गाडी चला, झालं,
आपली तिकडे आहे खाली. बंद करू का?
बंद करतो आता बाहेर.
करा ना मग, कशाला बोलताय?
झालं 23 मिनिटं.
खाली परत दाखवता.
नाही नाही,
हो, हिरेमठ हिरेमठ
अहो लय गोंधळ झालं आज, काय माहीतच नाही.
हिरेमठ
नाही नाही, तिकडे लावलो गाडी मी.
कुठे लावला का?
तर शेतकरी मित्रांनो, आभाळ आहे भरपूर, पावसाची परत शक्यता आहे. आज सोलापूर मार्केटमधला हायेस्ट माझ्या बघण्यामध्ये 1700-1800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि एखादं वक्कल, एक दोन वक्कल 2000 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये 180 गाड्यांची आवक होते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत जय जवान
जय किसान.
जय किसान. कमेंट येते.
होय.
तर उद्या परत भेटू लाईव्हमध्ये, कमेंट करा लवकर. तोपर्यंत जय जवान.
हो हो हो, खाली पण दाखवा, खाली पण. हो, दाखवा, चालू द्या. दाखवा दाखवा जरा 2 मिनिट.
बारके कांदे. बरं एक मिनटं थांबा, खलिफा यांचा लिलाव बघूया.
काय मोठा वाट नाही जायला.
समर सिंग, 2 मिनटं. खलिफा यांचा जरा 2-3 वक्कल बघूया. बाजारभाव चालू आहे.
1200 रुपये, 1200, 1200 रुपये. कहाँ अरबी? 1200, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये जाते, 1200, 1200 रुपये लिखो.
1200 रुपये कांदा गेलेला आहे. बघूया पुढं, जरा लहान आहे साईज.
1200 रुपये, 1200, 1200 रुपये. 1400 रुपये.
हे 1800.
हा, मग काय केलं आम्ही दाखवा कशा फोन उचलला बाजू दाबायचं.
अहो, ते येतच राहते मग, नाही तर उगा म्युझिक लेक्स होतं मध्ये.
दाखवा दाखवा.
तर बघू शकता तुम्ही, हा पांढरा पावडर मारलेला कांदा आहे. 1800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे.
मला काय आता घ्यावं लागेल.
या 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 या.
1800 रुपये प्रति क्विंटल खलिफा यांच्या लिलावामधला आता आपण लिलाव बघितलेला आहोत. बोला की.
युट्यूबवर आहे. हे जाते हाय.
हा, हेच आहे. कुठलं हे आहे? कधीच आहे बघू. तारीख टाकलेला आहे बघा आता. हे 3 मेच आहे हो लाईव्ह.
3 मे जे हो. तुमचं चॅनलच द्या की, म्हणजे डायरेक्ट सगळं कळतं.
हा, एक
ते चॅनल ते त्याच्यावर जाऊन
हे करायचं.
द्या, 2 मिनिटं लागत तेवढी. रोजच्या रोज विचारायचं नको हो कोणाला.
हे बंद करा, हे बंद करा.
जय जवान जय किसान म्हणा जरा.